नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने दिव्यांग अनुदान योजनेच्या वाढीसंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला. ऑक्टोबर महिन्यामध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील असं प्रत्यक्ष त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे. परंतु मित्रांनो, जरी हे 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होत असले तरीसुद्धा अनेक लाभार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की सर, आम्हाला वेगळा एखादा फॉर्म भरावा लागणार का, किंवा आम्हाला हे 2500 रुपये आमच्या खात्यामध्ये मिळवून घ्यायचे असतील तर आम्हाला कागदपत्र वगैरे काही सादर करावे लागतील का, किंवा कागदपत्र नेमके कोणते लागतील या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन करा. तर या व्हिडिओमध्ये आपण हे 2500 रुपये तुम्हाला जर मिळवायचे असतील, तुमच्या खात्यामध्ये घ्यायचे असतील किंवा 2500 रुपये योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला वेगळा कोणता फॉर्म भरावा लागतो का, त्याचबरोबर कागदपत्र कोणते लागतील याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून वाढीव अनुदानाचा मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेऊन शासन निर्णय जाहीर केला. शासन निर्णय जाहीर केल्यानंतर हे पैसे तुमच्या खात्यामध्ये घेण्यासाठी तुम्हाला एखादा फॉर्म भरावा लागतो का, तर यासाठी मी स्पष्टपणे सांगतो की राज्य सरकारच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचा फॉर्म किंवा कोणत्याही प्रकारचे कागदपत्र लाभार्थ्याकडून घ्यावं असं सांगण्यात आलं नाहीये. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलंय की जर समजा दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभासंदर्भात जर बोगस लाभार्थ्यांचा जर विषय ज्या ज्या तालुक्यामध्ये जास्त डोकं वर करत असेल तर त्या जिल्हाधिकारी कार्यालयाने तो त्या संदर्भात पूर्णपणे कार्यपद्धती निश्चित करून या संदर्भात निर्णय घ्यावा असं स्पष्टपणे राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून असं कुठेही सांगण्यात आलं नाही किंवा सांगितलं गेलं नाही की बाबा divyang अनुदान योजनेच्या 2500 रुपयासाठी लाभार्थ्यांकडून हा वेगळा फॉर्म भरून घ्या आणि त्या फॉर्मला हे हे कागदपत्र जोडा. परंतु सर्व हे अधिकार हे जिल्हाधिकारी कार्यालय यांना दिलेले आहे की तुमच्या लेवलला तुम्हाला जर आवश्यक असेल तर तुम्ही या लाभार्थ्यांकडून उत्पन्नाचा दाखला, हयातीचा दाखला, दिव्यांग प्रमाणपत्र म्हणजे UDID card ऑनलाईनवाला, त्याचबरोबर रेशन कार्ड, त्याचबरोबर रहिवास प्रमाणपत्र किंवा डोमासाईल किंवा हयाती दाखला ग्रामपंचायतचा असतो किंवा अनेक शेवटचा कागदपत्र म्हणजे स्वघोषणापत्र, हे नॉमिनलचे कागदपत्र असतात आणि हे सर्व कागदपत्र माझ्या दिव्यांग बांधवांकडे आहेत, काळजी करायचं कारण नाहीये. तर हे नॉमिनल कागदासह तुम्ही त्यांच्याकडून काहीतरी फॉर्म स्वरूपात घेऊ शकता, पण असं कंपल्सरी नाहीये असं सुद्धा सांगितलंय. त्यामुळे लाभार्थ्यांच्या मनामध्ये जी भीती होती की सर आम्हाला हे 2500 रुपये मिळवायचे असेल तर आम्हाला काही फॉर्म वगैरे भरावा लागणार का, तर फॉर्म भरावा लागणार नाही. परंतु हे सर्व अधिकार जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे दिलेले आहेत आणि संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाला जर वाटलं का बा या तालुक्यांमध्ये बोगस दिव्यांगांचा विषय वेगळा आहे किंवा या तालुक्यांमध्ये फॉर्म भरून घेतलं पाहिजे किंवा इथे थोडासा या योजनेसंदर्भात वेगवेगळे स्वरूप आहे तर त्या ठिकाणी तशी कारवाई केली जाऊ शकते. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या पद्धतीने PM किसान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येतात आणि त्याच धर्तीवरती ज्यावेळेस राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेची घोषणा केली त्यावेळेस कोणत्याही प्रकारचा फॉर्म भरून घेतला नाही, कोणत्याही प्रकारचं ऑनलाईन पद्धतीचं सुद्धा फॉर्म भरून घेतलं नाही. त्यामुळे सरसकट डायरेक्ट पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. ज्या लाभार्थ्यांना PM किसानचे पैसे येतात त्याच लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे सहज पद्धतीने येतात. त्यामुळे ज्या पद्धतीने sanjay_gandhi_niradhar_yojana असेल, श्रावणबाल राज्य निवृत्त वेतन योजना असेल आणि divyang anudan yojana असेल, या सर्व लाभार्थ्यांना ज्या पद्धतीने 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात त्याच पद्धतीने हे 2500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये सरसकट जमा करा असं सरकारने सामाजिक व न्याय विशेष विभागाला सांगितलं आहे. परंतु सामाजिक न्याय विशेष विभाग आणि सरकारच्या माध्यमातून असंही स्पष्टीकरण देण्यात आलंय की तुम्हाला जर जिल्हा लेवलला जर काही वेगळ्या पद्धतीची कारवाई करायची असेल तर तुम्ही करू शकता. बोगस दिव्यांगांचा विषय ज्या ज्या तालुक्यातून ज्या ज्या जिल्ह्यातून क्लिअर करायचा असेल ते पूर्ण करण्याचा अधिकार संबंधित जिल्हाधिकारी कार्यालय यांना दिलेला आहे. तत्पूर्वी या ठिकाणी मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय की कोणत्याही प्रकारचा तुम्हाला फॉर्म भरायची गरज नाही, कोणत्याही प्रकारचं कागदपत्र तुम्हाला सादर करायचं गरज नाहीये, सरसकट तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. परंतु एक लक्षात ठेवा, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये या संदर्भात नवीन काही गोष्टी निर्माण केल्या जातील, फॉर्म वगैरे भरण्याची प्रोसेस जर सुरू केली, कागदपत्र जर मागवण्याची प्रोसेस जर सुरू केली, 2500 रुपयासाठी वेगळी काही कार्यपद्धती जर निश्चित केली तर नक्कीच आपल्यापर्यंत ती पोहोचणार, नक्कीच तुमच्यापर्यंत ती सुद्धा पोहोचवली जाणार. परंतु आत्ता डोक्यामध्ये हा विषय काढून टाका की वेगळं काही फॉर्म भरायची गरज आहे का, वेगळे काही कागदपत्र तयार करायची गरज आहे का. जे काही कागदपत्र मी तुम्हाला सांगितलं हेच कागदपत्र आत्तापर्यंत sanjay_gandhi_niradhar योजनेच्या संदर्भात जे जे काही नवीन बदल झाले त्यावेळेस मागवले गेले आहेत, त्यामुळे वेगळं काही मागवण्याची गरज नाहीये. आणि रहिवासी प्रमाणपत्र, डोमासेल किंवा जे काही हयातीचा दाखला वगैरे आहेत हे नॉमिनल तुमच्याकडे असतात, त्याला पर्यायसुद्धा असतात, पावती वगैरे सगळं जोडून देता येतं, काही काळजी करायचं नाही. हा डोक्यातून विषय काढून टाका, बाबा कागदपत्रांचा खूप क्लिष्ट पद्धती आहे, नाही, डोक्यातून सोडून द्या. तुम्हाला हे पैसे सरसकट येतील, वेगळं काही प्रॉब्लेम येणार नाही. जरी तुमच्या तालुक्यांमध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यांमध्ये त्या संदर्भात काही प्रोसेस सुरू झाली तरीही काळजी करायचं नाही, अजिबात घाबरू नका, काही होणार नाही. कागदपत्र तुमच्याकडे नसतील तरी तुम्हाला हे पैसे येतील, काळजी करू नका, सरसकट तुम्हाला मिळतील. आणि फक्त तुम्हाला तुमच्या जिल्ह्यांमध्ये अशी काही वेगळी काही प्रोसेस सुरू झाली का ही नक्की तुम्हाला मी पोहोचवेल. आता तुम्ही हा पण डोक्यात घ्यायचं नाही की बाबा सर आमच्या जिल्ह्यामध्ये चालू झालंय का, चालू झालंय का, चालू झालंय का, तालुक्यात चालू झालंय का, हाही डोक्यातून काढून टाका. जेव्हा येईल म्हणजे 2% होऊ शकतं किंवा नाही होऊ शकत असा विषय सरकारने तर स्पष्ट सांगितलंय, काही करू नका, दिव्यांगांना त्रास देऊ नका, सरसकट पैसे लाभार्थ्याच्या खात्यात जमा करा, कारण ऑलरेडी तो दिव्यांग बांधव आहे म्हणून त्याला हे 2500 रुपये देतोय. पण भविष्यामध्ये दिव्यांग अनुदान योजनेचे जे नियम आहेत हे कडक होणार 100%. बोगस दिव्यांगांचा विषय ज्या ज्या जिल्ह्याला ज्या ज्या तालुक्याला पूर्ण अधिकारासह दिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून त्या संदर्भात काही नवीन नियमावली जर ठरली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचली जाणार. अशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न होता 2500 रुपयाचा शासन निर्णय आला, हे 2500 रुपये आमच्या खात्यामध्ये घ्यायचे असतील, मिळवायचे असतील तर आम्हाला फॉर्म भरावा लागणार का, कागदपत्र सादर करावं लागणार? तर या संदर्भात अधिकृतपणे या ठिकाणी माहिती तुम्हाला दिलेली आहे. सदर माहिती, सदर व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त असल्या कारणाने आणि तुमच्यासाठी ही व्हिडिओ जर महत्त्वाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.